सुप्रीम कोर्टाच्या SC/ST वर्गीकरण विरोधात आंबेडकरी जनता उतरली रस्त्यावर. आदेशाचा पुनर्विचार करण्याची जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींकडे मागणी. सुप्रीम कोर्टाने SC/ST अंतर्गत वर्गीकरणाचा निर्णय दिला आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाच्या 7 न्यायाधीशाच्या बेंचने 6 विरुद्ध 1 असा निर्णय दिला आहे. या निर्णयाच्या विरोधात BULDHANA जिल्ह्यातील समतेचे निळे वादळ या संघटनेच्या वतीने व जस्टिस बेला यांच्या समर्थनार्थ आज 21 ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करत आंदोलन केले व या आदेशाचा पुनर्विचार करावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांच्याकडे करण्यात आली आहे.
आरक्षण हा वेगळा विषय आहे आणि शेड्यूल लिस्टमध्ये ज्या जाती आहेत, जमाती आहेत, हा वेगळा विषय आहे. शेड्यूल लिस्टमधल्या जातींचा संबंध अस्पृश्यतेसाठी, अनटचॅबिलिटीसाठी असताना सुप्रीम कोर्टाच्या 6 विरुद्ध 1ने जो निर्णय दिलेला आहे, या निर्णयामध्ये जस्टिस श्रीमती बेला एम त्रिवेदी यांनी जे अभ्यासपूर्ण विधानं केलेली आहेत आपल्या 82-84 पानाच्या डिबेटमध्ये, ती दलित समाजाला न्याय देणारी असून उपवर्गीकरणाचा निर्णय हा अनुसूचित जातीच्या लोकांना विभाजित करण्याचा, त्यांच्यावर अन्यायाची सूट देण्याचा हा एक प्रकार आहे असं आमचं मानणं आहे. आणि म्हणून या उपवर्गीकरणाला आणि अनुसूचित जातीमध्ये क्रिमी लेयरला या ठिकाणी आमचा विरोध आहे आणि हा विरोध दर्शवण्यासाठी माननीय महामहिम राष्ट्रपती यांच्या नावे जिल्हाधिकारी BULDHANA यांच्या मार्फत आम्हाला निवेदन द्यायचं आहे. या अशा घटना ज्या आहेत त्या वारंवार जर घडत असल्या तर दलित समाज असुरक्षित राहील. सुप्रीम कोर्टाने जरी कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये कार्यवाही केली नसली तरी काही राज्य सरकारांना त्यात हस्तक्षेप करण्याचा आणि तशी कारवाई करण्याची सूट दिलेली आहे. आणि मुळातच दलित विरोधी सरकार ज्या ज्या राज्यामध्ये येतील त्या त्या ठिकाणी दलितांच्या विरोधात निर्णय घेतल्या जातील.